नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, अनंत चतुर्थीला आपल्याला रात्री बाराला खूप एक प्रभावी सेवा करायची आहे. तर ती सेवा का करायची आहे हे जाणून घेऊया. या सेवेने तुमच्या घरात अष्टलक्ष्मी सदैव वास करेल. म्हणजे धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, संतानलक्ष्मी. लक्ष्मी एक प्रकारची नसते. आणि बघा, लक्ष्मी ही स्थिर नसते, लक्ष्मी ही खूप चंचल असते. त्यामुळे आपल्याला अनंत चतुर्थीला रात्री बाराला एक प्रभावी सेवा करायची आहे. ती सेवा केल्याने तुमच्या सर्व प्रश्न मार्गी लागणार आहेत, तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. बघा, आपण अशी रात्री बाराला सेवा कधी करतो? कोजागिरी पौर्णिमेला आपण ही सेवा करत असतो. त्याचबरोबर हर हरिभेट ह्या दिवशी आपण ही सेवा करत असतो. आणि उद्या अनंत चतुर्थीला ही सेवा करायची आहे. सत अनंत चतुर्थीला म्हणजे उद्या रात्री आपल्याला बाराला बाराला म्हणजे आपली सेवा ही बाराला पूर्ण व्हायला पाहिजे. मग तुम्ही साडे दहाला बसू शकता, अकराला बसू शकता सेवा करायला. तर ह्याची पूजा मांडणी आपल्याला काहीही करायची नाही. आणि सेवा करताना आपल्याला मोजून मापून सेवा करायची नाही. म्हणजे तुमच्याच्याने जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा तुम्हाला काय करायची आहे बघा, श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे, पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, तसेच श्री स्वामी समर्थ एक माळ म्हणायची आहे. म्हणजे बघा, आपण जी कोणती सेवा करतो ती सेवा करताना आपल्याला आपल्या गुरु साक्षीला पाहिजे. म्हणून तुम्हाला श्री सुक्तम, पुरुष सुक्तम आणि श्री स्वामी समर्थ एक माळ तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे किती वेळा म्हणायचं आहे बघा, श्री सुक्तम तुम्ही एकदा म्हणू शकता, सोळा वेळा म्हणू शकता. पुरुष सुक्तम सुद्धा तुम्ही एकदा म्हणू शकता किंवा सोळा वेळा. बघा, सोळा सोळा वेळा एकवीस वेळा म्हणला तर अतिशय उत्तम. बघा, आपण देवाकडे मागताना आपण कधी मोजून मापून मागतो का की देवा मला थोडंच दे, माझ्याकडे खूप सारं आहे, आता मला थोडं कमी पडले, थोडं दे, तसं आपण मागत नाही. आपल्या अपेक्षा खूप साऱ्या दिवसांदिवस वाढत असतात. मग सेवा करतानाच आपण मोजून मापून का करायच्या? तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही करा. पण ही सेवा कृपया करून सर्वांनी कळकळीची विनंती आहे की ही सेवा तुम्ही चुकवू नका. बघा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू रात्री बारा वाजता पृथ्वीवर येतात आणि कोण सेवा करते, त्यांचं स्मरण कोण करते हे बघत असतात. मग आपण जर त्यावेळेस आपण ही सेवा करत असतो तर आपलं घर धनधान्याने, संतान सुख, तसेच प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी, म्हणजे जिथं आपल्याला कमी पडतं तिथं कमी पडणार नाही, संपूर्ण घर आपलं सुखाने भरून जाणार आहे. आणि हा, सेवा केली सेवा केली की लगेच फळ मिळत नाही. कसं असतं, प्रत्येक गोष्टीचं एक एक मर्यादा असते, एक कालावधी असतो. आपण जर सेवा करत राहिलो सेवा करत राहिलो तर ना त्याचं बघा, आता आपण बँकेत कसं आपला बॅलन्स टाकत जातो, ठेवत जातो, नंतर तो वाढत जातो. तसं आहे सेवेचं पण. आपण जशी सेवा करत जाऊ तशी तशी आपली सेवा वाढत जाते आणि सर्व आपल्या मनासारखं होत जातं. बघा, तुम्ही पुढच्या पुढच्या अनंत चतुर्थीपर्यंत तुम्हाला ह्याचा अनुभव काय येतोय, कसा येतोय, तुम्ही स्वतः त्याचा रिझल्ट घेऊ शकता. खूप खूप प्रभावी सेवा आहे. आता ह्याची पूजा मांडणी तुम्हाला काय करायची आहे, पूजा मांडणी सेपरेट अशी तुम्हाला काहीही करायची नाही. आपली देवपूजा आपण करतो, देवघर जिथं आहे तिथे तुम्ही बसून जरी ही सेवा केली तरीही चालेल. सेपरेट अशी काही पूजा करायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरीही चालेल. आपल्या घरात भगवान विष्णूंचा एखादा फोटो असतो किंवा मग बाळकृष्णांची मूर्ती असते, त्यांच्यासमोर आपण सेवा केली तरीसुद्धा चालेल. पण ही सेवा खूप प्रभावी आहे आणि सगळं स्तोत्र मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जातं. हे बघा, नित्यसेवेचं पुस्तक, ह्याच्यात तुम्हाला सगळं आहे. आणि हा, तुम्हाला कुबेर मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र खूप सोपा आहे. नाही जमलं तुम्हाला म्हणा कुबेराय नम, ओम श्री कुबेराय नम, वित्तेश्वराय नम म्हणलं तरीही चालेल. आणि हे बघा, वाचन करताना म्हणजे तुम्ही असं मनात आणू नका की माझ्याकडून चुकलं आता मला काय, असं काहीही मनात आणू नका. कोणताही देव कोणाचंच वाईट करत नाही. तुम्ही सेवा केली तरीसुद्धा वाईट करणार नाही आणि नाही केली तरीही वाईट करणार नाही. तुमच्या हा सगळा मनाचं, आपलं मन आपल्याला सांगतं की आता माझ्याकडून चुकले, आता देव मला असा करेल सगळं, तसं काहीही होत नाही. बघा, तुम्ही किती करताय आणि काय करताय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती मनापासून करताय हे महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही वाचन वाचन करताना, मंत्रस्तोत्र पठण करताना एखादा शब्द जरी चुकला तरीसुद्धा तुम्ही घाबरू नका. आणि जरी तुम्हाला जमत नसेल, थोडा वेळ लागत असेल, तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचं असेल आणि जर तुम्हाला व्यवस्थित म्हणता येत नसेल तरीही चालेल. तुम्ही एकदा एकदा म्हणला पण मनापासून म्हणला तरीही ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतं. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. सेवा खूप मोठी आहे. तुम्हाला जर एकवीस वेळा जमलं नाही तर तुम्ही सोळा वेळा म्हणा, सोळा वेळा नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही एकदा म्हणा किंवा दोनदा म्हणा, नामस्मरण जरी केलं तरी चालेल. आता ज्यांना मासिक धर्म आला आहे तीही सेवा करू शकत नाही, ज्यांना सुतक आहे ती सुद्धा ही सेवा करू शकत नाही. मग तुम्ही काय करायचं, तुम्ही रात्री बाराला त्यांचं नामस्मरण करू शकता. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे आणि ती ताकद म्हणजे आपण नामस्मरण केलेलं त्यांच्यापर्यंत पोचतं. त्यामुळे ना तुम्ही नामस्मरण करू शकता. तर ही होती छोटीशी सेवा, सर्वांनी करा केलेली सेवा. श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.